नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तत्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 पीक विमा शासनाच्या नवीन दिनांक 24 जून 2025च्या GR नुसार भरण्याची प्रक्रिया 1 जुलै 2025 पासून सुरू झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण pik vima 2025 हा ऑनलाईन कशा प्रकारे भरायचा याबाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पीक विमा ऑनलाईन भरण्यापूर्वी तुम्हाला 3 कागदपत्र तयार ठेवायचे आहे. यामध्ये बँक पासबुक, त्यानंतर एकूण जमिनीचा दाखला आणि सातबारा उतारा एकत्र असलेली एक फाईल आणि त्यानंतर पीक पेरा म्हणजेच पीक स्वयंघोषणा पत्र. मित्रांनो, तीनही फाईल तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये बनवायच्या आहे आणि 500 KB पेक्षा कमी साईज असलेल्या त्या असायला हव्यात. मित्रांनो, यामध्ये बँक पासबुकची जी PDF file तुम्ही बनविणार आहात त्याची लिमिट जरी 500 KBची असली तरी जवळपास 100 KB पर्यंत अपलोड होते, नाहीतर कधी कधी अपलोड करण्यास अडचण येते. तर मित्रांनो, हे तीनही डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म ऑनलाईन भरण्यापूर्वी तयार ठेवायचे आहेत. मित्रांनो, स्क्रीनवरती दिसत असलेला पीक निहाय तसेच जमिनीच्या क्षेत्रानुसार प्रीमियम चार्ट तसेच कोरा पीक पेरा फॉर्मॅट तुम्हाला हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही कोरे फॉर्मॅट डाउनलोड करू शकता. तर चला पाहूयात ऑनलाईन खरीप हंगाम 2025 पीक विमा ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे भरायचा याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, पीक विमा अर्ज सादर करण्याकरिता या क्रोम ब्राउझरमध्ये या ठिकाणी तुम्हाला हे जे पोर्टल दिसत आहे या पोर्टलला तुम्हाला ओपन करायचे आहे. हे पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एनरोलमेंट पार्टनर्स हा पर्याय दिसेल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली CSC म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा CSC ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा या रकान्यामध्ये टाकून साइन इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी स्टेट्स या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य हा पर्याय या ठिकाणी निवडूया. मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र 2025 खरीप प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा जो पहिला पर्याय या ठिकाणी दिलेला आहे, या पहिल्या पर्यायासमोरील या छोट्याशा सर्कलवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचे आहे. त्यानंतर खाली सबमिट हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. तर वरती या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन हा पर्याय या ठिकाणी दिलेला दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक खात्याची डिटेल्स आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तर याकरिता दोन पर्याय दिलेले आहे. एक तर तुम्ही या ठिकाणी जिल्हा, बँकेचं नाव, ब्रांच नेम अशा प्रकारे तुम्ही निवडून या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याचा अकाउंट नंबर जो आहे तो अकाउंट नंबर या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे, इथे टाकायचा आहे. त्यानंतर या पुढच्या रकान्यामध्ये टाकून परत कन्फर्म करायचा आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही यस या पर्यायावरती जर कधी क्लिक केलं, अशा वेळी फक्त शेतकऱ्याचं बँक खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या शाखेचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण IFSC code टाकून या ठिकाणी व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करूयात. मित्रांनो, व्हेरीफाय या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक पुढे जिल्हा तसेच ब्रांच नेम या ठिकाणी आलेलं दिसून येईल. त्यानंतर फक्त तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचा जो अकाउंट नंबर आहे तो या रकान्यात टाकायचा आहे आणि तोच अकाउंट नंबर परत एकदा या पुढच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी check bank details and continue हा पर्याय आहे, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला ऑटोमॅटिक माहिती आलेली दिसेल. तर या पेजला आपण खालच्या बाजूला स्क्रोल करूयात. मित्रांनो, स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक माहिती आलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार नंबर दिलेला दिसून येईल आणि समोर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफायचं बटन दिलेलं आहे, यावरती क्लिक करून तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. मित्रांनो, बँकेच्या पासबुकवरती तुमचं जे नाव आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, तसेच तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. हे दोनही नावे सारखीच असायला हवी. त्याचवेळी या ठिकाणी व्हेरीफाय या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर हा व्हेरीफाय होणार आहे. तर या ठिकाणी आपण व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करूयात. मित्रांनो, व्हेरीफाय झाल्यानंतर अशा प्रकारचं राईटचं चिन्ह तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर मित्रांनो, खाली तुमचा मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर त्यासमोर सुद्धा या ठिकाणी व्हेरीफाय हे बटन दिलेलं आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी कॅप्चा कोड तुम्हाला दिसेल. हा कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवण्यात येईल, तो OTP या खालच्या रकान्यामध्ये टाकून सबमिट या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक सुद्धा अशा प्रकारे व्हेरीफाय या ठिकाणी होईल. त्यानंतर मित्रांनो, खाली या पेजला स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नॉमिनीची डिटेल्स सुद्धा भरू शकता. नॉमिनीची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायची नसेल तर या ठिकाणी डिक्लेअर नॉमिनी लेटर हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्ही अशा प्रकारे टिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला नॉमिनीची डिटेल्स भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर खाली सेव्ह अँड कंटिन्यू हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला क्रॉप डिटेल्स भरण्याकरिता या ठिकाणी विचारले जाईल. तर या ठिकाणी क्रॉप डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, रेव्हेन्यू सर्कल तुम्हाला तुमचं निवडायचं आहे, ग्रामपंचायत निवडायची आहे आणि या ठिकाणी तुमचं गाव या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर या पेजला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आता आपलं पीक निवडायचं आहे. तर या ठिकाणी क्रॉप हा पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ज्या पिकाचा आपल्याला पीक विमा उतरवायचा आहे ते पीक या ठिकाणी अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी शोविंग डेट विचारलेली आहे, तर या ठिकाणी क्लिक करून कोणत्या तारखेला लागवड केलेली आहे ती तारीख या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करून निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सर्वे क्रमांक म्हणजेच जमिनीचा गट क्रमांक तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि त्या संबंधित शेतकऱ्याचा जो खाते क्रमांक आहे एकूण जमिनीच्या दाखल्यावरती म्हणजेच 8 अ प्रमाणपत्रावरती जो दिलेला असतो तो खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सातबारा उतार्यावरती शेतकऱ्याच्या नावाच्या डाव्या बाजूला तुम्हाला खाते क्रमांक दिलेला हा दिसून येईल. हा खाते क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, संबंधित शेतकऱ्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी आलेलं दिसून येईल आणि त्याच्या नावावरची एकूण जमीन तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसून येईल. मित्रांनो, माहिती या ठिकाणी बरोबर असेल अशा वेळी तुम्हाला या ठिकाणी छोट्याशा या गोल सर्कलवरती अशा प्रकारे टिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी सबमिट बटन दिलेलं आहे, या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी add crop or survey number for insurance हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचं पीक आणि गट क्रमांक या ठिकाणी इन्शुरन्स करता या ठिकाणी ऍड झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी कागदपत्र अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोड करताना शक्यतो PDF फॉर्मॅटमध्येच या ठिकाणी तुम्ही कागदपत्र अपलोड करा. तसेच 500 KB पेक्षा कमी साईजची फाईल अपलोड करायची जरी असली तरी बँक पासबुक फाईल या ठिकाणी अपलोड करत असताना तुम्हाला 100 KB पेक्षा कमी साईज असलेली फाईल या ठिकाणी अपलोड होईल. त्यापेक्षा जास्त साईज असेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते. तर या ठिकाणी आपण आता बँक पासबुकची PDF बनवून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी लँड रेकॉर्ड्समध्ये 8 अ चा उतारा आणि 7/12 उतारा कंबाईन करून PDF file आपण बनवून घेतलेली आहे. त्यानंतर शोविंग सर्टिफिकेट म्हणजेच पीक पेरा स्वयं घोषणापत्र याची सुद्धा आपण PDF file या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. तर आता कशा प्रकारे अपलोड करायची, तर पासबुकवरती या रकान्यामध्ये अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॉम्प्रेस केलेली जी फाईल आहे PDF ती अशा प्रकारे या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर अपलोड या बटनवरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. अपलोड बटनच्या जागी अशा प्रकारे चिन्ह आलं म्हणजे तुमची फाईल ही यशस्वीरित्या या ठिकाणी अपलोड झालेली आहे. अशाच प्रकारे आता या ठिकाणी आपण लँड रेकॉर्ड सुद्धा या ठिकाणी आपण अपलोड करूयात. त्यानंतर या ठिकाणी आपण शोविंग सर्टिफिकेट म्हणजेच या ठिकाणी आपण पीक पेरा स्वयं घोषणापत्र सुद्धा या ठिकाणी अपलोड करूयात. तर या ठिकाणी आपल्या तीनही फाईल अपलोड झालेल्या आहे. या पेजला आता आपण वरच्या बाजूला स्क्रोल करूयात. स्क्रोल केल्यानंतर तीनही फाईल अपलोड झालेल्या तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर या ठिकाणी प्रिव्ह्यू या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जी संपूर्ण माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला परत व्हेरीफाय करण्याकरता तुम्हाला या ठिकाणी दाखविण्यात येईल. त्यानंतर खाली सबमिट हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पेमेंट करण्याबाबतचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी मेक पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
तसेच शेतकऱ्याला किती पैसे भरायचे आहेत ती अमाऊंट सुद्धा त्याच्या शेतीच्या क्षेत्रानुसार तसेच त्यांनी निवडलेले जे पीक आहे त्यानुसार या ठिकाणी ती अमाऊंट, ती किंमत या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. तर या ठिकाणी मेक पेमेंट या पर्यायावरती आता आपण पेमेंट करण्याकरता क्लिक करूयात. या ठिकाणी आता CSCचा पासवर्ड टाकून व्हॅलिडेट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी वॉलेट पिन टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आता वॉलेट पिन टाकून आपण या ठिकाणी पेमेंट करूयात. त्यानंतर खाली या ठिकाणी प्रिंट रिसिप्ट म्हणून ऑप्शन दिसेल, तर यावरती क्लिक करायचं आहे. पीक विमा भरलेला आहे त्याची रिसिप्ट तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तसेच या ठिकाणी प्रिंट रिसिप्टवरती क्लिक करून तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता.
तर मित्रांनो, पीक विमा ऑनलाईन कसा भरायचा याबाबतचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.